नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSe स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. नुकतेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेचा 1.5 दिवसाचा दौरा करून भारतात परतलेले आहेत. नक्कीच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये या 1.5 दिवसात वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाली, करार झालेत आणि काही वाटाघाटीसुद्धा झालेत, काही नवीन उपक्रमाची सुरुवातसुद्धा झाली आहे. तर या 1.5 दिवसाच्या भारताच्या पंतप्रधानाच्या अमेरिका दौऱ्यातली ज्या काही घटना घडामोडी घडल्या होत्या तर त्याच्यासंबंधी माहिती देणारं हे एक लेक्चर आहे, बरोबर. तुम्हाला माहित आहे की नुकतंच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांची निवड झालेली आहे आणि नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांची मैत्री जगजाहीर आहे. तर त्या अनुषंगानं आणि भारत अमेरिकाचे जे संबंध आहेत तर त्या संबंधाच्या अनुषंगानं हे एक महत्त्वाचं लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये आपण ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत वेगवेगळ्या सेक्टरच्या माध्यमातून तर त्या महत्त्वाच्या घडामोडींची चर्चा किंवा आणि त्याचं अनुषंगाने त्याचं विश्लेषण या लेक्चरमध्ये आपण करतोय. सर्वप्रथम आपण पाहूया की भारत अमेरिका संबंधाचं नवपर्व म्हणून या दौऱ्याकडे का पाहिलं जाते. तत्पूर्वी जे महत्त्वाचे 5-6 घटक आहेत की ज्या 5-6 घटकांवरती या दौऱ्यात चर्चा झाली तर त्या 5-6 घटकांवरती आपण थोडासा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया. नक्की ते कोणते घटक आहेत की महत्त्वाचे घटक म्हणून त्याच्यावरती या दौऱ्यात चर्चा करण्यात आलेली आहे, तर ते घटक तुम्हाला मी पुढीलप्रमाणे सांगतोय. पहिला त्याच्यातला मुद्दा आहे अवकाश ऊर्जा व नवतंत्रज्ञान विकासासाठी इंडस इनोव्हेशन या पुढाकाराची घोषणा करण्यात आलेली आहे. हा पहिला विषय झाला. दुसरा विषय आहे संरक्षण भागीदारीसाठी 10 वर्षांचा आराखडा शिथिल निश्चित करण्यात आलेला आहे. तिसरा पुढाकार आहे नागरी वापरासाठीच्या अणुऊर्जेसाठी व हायड्रोकार्बन निर्मितीमध्ये सहकार्य करणार आहेत दोन्ही देश आणि अमेरिकी बांधणीच्या ज्या अणुभट्ट्या आहेत तर त्याची उभारणी जी आहे तर ती भारतात केली जाणार आहे. चौथा मुद्दा आहे या वर्षाअखेरीपर्यंत द्विपक्षीय व्यापार करार 2030पर्यंत व्यापार 500 अब्ज डॉलरपर्यंत नेण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे या वर्षाअखेर म्हणजे 2025च्या अखेर द्विपक्षीय व्यापार करार करण्यात येईल आणि 2030पर्यंत भारत आणि अमेरिकेतला व्यापार जो आहे तर तो 500 अब्ज डॉलरपर्यंत नेण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. पाचवा मुद्दा आहे तंत्रज्ञान सहकार्यासाठी US India trust initiative जाहीर करण्यात आलेला आहे. आता हा US India trust initiative काय आहे मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो, हे लक्षात ठेवा. दुसरा आहे AI संबंधी पायाभूत विकासासाठी खाजगी उद्योगात सहकार्य वाढवण्यावरती भर देण्याचं दोन्ही देशांच्या चर्चांमध्ये फायनल करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सातवा मुद्दा आहे औद्योगिक भागीदारी वाढवण्यासाठी स्वायत्त औद्योगिक आघाडी यंत्रणा जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आणि आठवा मुद्दा आहे उच्च शिक्षण संस्थांमधील परस्पर सहकार्य वाढवण्यावरती भर देण्याची तरतूदसुद्धा याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आता भारत आणि अमेरिकेसंबंधीचे ज्यावेळेस संबंध चर्चा केले जातात तर सगळ्यात मुद्दा येतो व्यापाराचा. तर भारत आणि अमेरिकेबद्दल या दोन देशांमध्ये कोणत्या आणि वस्तूंचा कशा पद्धतीने व्यापार होतोय याची आपण थोडक्यात चर्चा करूया. बघा आता असे कुठले 5 घटक आहेत की ज्याची आयात भारत अमेरिकेतून करतोय? बघा, top 5 items that comprise 60% of India's imports from US, 2023-24चा हा डाटा आहे. त्याच्यामध्ये बघा, मिनरल फ्युअल्स अँड ऑइल्स 12.96%, precious semi precious stones 5.16%, nuclear reactors boilers 3.75%, electrical machinery 2.3%, aircraft and parts 2.25%. हे जे 5 आयटम्स आहेत तर या 5 आयटम्सची आपण अमेरिकेकडून आयात करतोय. तर top 5 items that comprise 67% of India's export to US, म्हणजे भारताचा 67% जो अमेरिकेच्या निर्यात करण्यात वाटा आहे. तर भारत अमेरिकेला काय काय निर्यात करतोय? इंजिनिअरिंग गुड्स 17.62% निर्यातीत वाटा आहे, इलेक्ट्रॉनिक गुड्स 10.49% वाटा आहे, जेम्स अँड ज्वेलरी 9.9% वाटा आहे, ड्रग्ज अँड फार्मास्युटिकल्स 8.72% वाटा आहे, पेट्रोलियम प्रोडक्ट्स 5.83% वाटा अमेरिकेला आपण निर्यात करत असल्याचं दिसतंय. तर हे 5 टॉप आयटम आहेत की जे आपण अमेरिकेला देतोय किंवा अमेरिका भारतातून या गोष्टी आयात करते. समजलं? आता हे पाहत असताना अमेरिकेनं कुठल्या कुठल्या देशांवरती किती किती जकात लादलेली आहे तर त्याचं विश्लेषण करणारा आहे एक तक्ता तुमच्यासमोर आहे. बघा, ॲनिमलवरती भारतात 30.2%, भारतावरती केमिकलवरती 10.2%, फुटवेअरती 17.2%, फ्युएल्सवरती 6.2%, हाईड अँड स्किन्सवरती 3%, मशिनरीवरती 6%, मेटल्सवरती, आणि हे चायनावरती किती, कॅनडावरती किती, मॅक्सिकोवरती किती आणि व्हिएतनामवरती किती. बघा, याची तुलना केली असता तर तुम्हाला या गोष्टी लक्षात येतील की टेरिफ डिफरन्शियल्स विथ US, म्हणजे जे सध्या ज्या कारणामुळं कॅनडा असेल, चायना असेल, मेक्सिको असेल, व्हिएतनाम असेल, हे देश चर्चेत आहेत की तिथं जकात मोठ्या प्रमाणावरती अमेरिका आकारण्याचा दृष्टिकोन जो आहे तर तिथं ठेवलेला आहे. हे सगळं झालं ब्रॉड लेवलला डिस्कशन. आता एकदम आपण इन डिटेलमध्ये पाहूया की अमेरिका आणि भारत या दोन देशांमधल्या दौऱ्यादरम्यान किंवा दोन देशांच्या प्रमुखांच्या दौऱ्यादरम्यान नक्की वेगवेगळ्या विषयांवरती कोणत्या प्रकारच्या आणि कशी चर्चा झालेली आहे. सर्वप्रथम स्वतंत्र कायद्याचं राज्य, मानवी हक्क आणि बहुलतावाद म्हणजे प्लुरॅलिझम महत्त्व देणाऱ्या सार्वभौम आणि चैतन्यशील लोकशाही देशांचे प्रमुख म्हणून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परस्पर विश्वास, सामायिक हितसंबंध, सद्भावना आणि त्यांच्या नागरिकांच्या मजबूत सहभागावर बांधलेल्या भारत अमेरिका व्यापक जागतिक धोरणात्मक भागीदारीच्या क्षमतेची पुष्टी जी आहे तर इथं आपल्याला केलेली दिसते. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि पंतप्रधान मोदी यांनी सहकार्याच्या प्रमुख स्तंभामध्ये परिवर्तनात्मक बदल घडवून आणण्यासाठी 21व्या शतकासाठी अमेरिका भारत करार, त्याच्यामध्ये लष्करी भागीदारी, जलद वाणिज्य आणि तंत्रज्ञानासाठी संधी उत्प्रेरक हा एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे आणि या उपक्रमांतर्गत त्यांनी परस्पर फायदेशीर भागीदारीसाठी विश्वासाची पातळी प्रदर्शित करण्यासाठी यावर्षी सुरुवातीच्या निकालांसह परिणाम केंद्रित अजेंडासाठी त्यांनी वचनबद्धता दर्शवलेली आहे.
ओके, हे सगळं करत असताना याची PDF तुम्हाला खूप महत्त्वाची वाटेल, तर याची PDF तुम्हाला VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून देतो आहे. ही संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्ही India US relations PDF असं सर्च केलं तर तुम्हाला ही तिथं PDF मिळून जाईल. आता पहिला आहे संरक्षण, डिफेन्स. आता मी फक्त महत्त्वाच्या ज्या घटना आहेत तर त्याच मी तुम्हाला इथं सांगतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे हे विमानांचं आदानप्रदान. भारताच्या लष्करी साठ्यातील C-130J Super Hercules, C-17 Globemaster 3, P-81 Poseidon विमानांची पाहणी केली आणि ह्या विमानांची देवाणघेवाण आहे तर ते अमेरिका भारत करणार आहेत. ओके, हे तुम्ही एकदा वाचून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल काय आहे ते, बरोबर. महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या तुम्हाला इथं सांगतोय. बघा, भारत हा स्ट्रॅटेजिक ट्रेड ऑथरायझेशन 1 STA 1 या प्राधिकरणासह एक प्रमुख संरक्षण भागीदार आहे आणि एक प्रमुख क्वाड भागीदारसुद्धा आहे. हे ओळखून अमेरिका भारत संरक्षण व्यापार, तंत्रज्ञान देवाणघेवाण आणि देखभाल पुरवठा आणि अमेरिकेनं प्रदान केलेल्या संरक्षण प्रणालींची देशांतर्गत दुरुस्ती सुलभ करण्यासाठी आंतरराष्ट्रीय शस्त्रास्त्र वाहतूक नियम ITARसह त्यांच्या संबंधित शस्त्रास्त्र हस्तांतरण नियमांचा आढावा जो आहे तर या भेटीदरम्यान घेण्यात आलेला आहे. ओके, हे तुम्ही वाचून घ्या PDFमधून, तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजेल, बरोबर. पुढे जाऊया. अशिया नावाची एक सिस्टम त्यांनी सुरू केलेली आहे संरक्षण औद्योगिक सहकार्यासाठी. अमेरिका भारत रोडमॅपवर आधारित स्वायत्त प्रणालींचं वाढतं महत्त्व ओळखून या दोन्ही नेत्यांनी इंडो पॅसिफिकमध्ये उद्योग भागीदारी आणि उत्पादन वाढवण्यासाठी एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे Autonomous Systems Industry Alliance Asia. याची घोषणा जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. ओके, हे लक्षात ठेवा. हे जे महत्त्वाचे पॉईंट सांगतोय तर ते लक्षात तुम्ही ठेवायचे आहेत आणि त्याच्यावरतीच प्रश्न विचारला जातो. याशिवाय भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये ज्या तीन सेवा आहेत, आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स, तर याच्यावरती आधारित एक सराव घेतला जातो, त्याचं नाव आहे टायगर ट्रम्फ. याची सुरुवात जी आहे तर ती 2019मध्ये सुरुवात करण्यात आलेली होती, बरोबर, हे लक्षात ठेवा. आता पुढे चला, मानवतावादी सहकार्य आपण करणार आहोत. व्यापार आणि गुंतवणूक, मगाशी सांगितल्याप्रमाणे 2025च्या शेवटापर्यंत भारत आणि अमेरिका यांच्यात द्विपक्षीय व्यापार होणार आहेत आणि निष्पक्षता, राष्ट्रीय सुरक्षा, रोजगार निर्मिती सुनिश्चित करणाऱ्या विकासाला चालना देण्यासाठी त्यांनी भारत अमेरिका व्यापार संबंध अधिक दृढ करण्याचं वचन दिलेलं आहे. यासाठी दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय व्यापारासाठी एक धाडसी नवीन ध्येय ठेवलेलं आहे, मिशन 500. याचं मुख्य उद्दिष्ट काय आहे तर 2030पर्यंत एकूण द्विपक्षीय व्यापार दुप्पट करून 500 अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे तर ते यांनी ठेवलेलं आहे. दोन्ही देशातला व्यापार 500 अब्ज डॉलरपर्यंत, अमेरिकन डॉलरपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट जे आहे तर ते दोन्ही देशांनी ठेवलेलं आहे. Okay, that's it. आता बघा पुढं काय आहे.
महत्त्वाच्या गोष्टी फक्त तुम्हाला सांगतो. आता ऊर्जा क्षेत्रात काय केलं आहे, एनर्जी सेक्टरमध्ये महत्त्वाच्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. दोन्ही देशांमध्ये आर्थिक वाढ, सामाजिक कल्याण, तांत्रिक नवोपक्रमासाठी ऊर्जा सुरक्षा मूलभूत आहे, यावर नेत्यांनी सहमती दर्शवली. त्यांनी परवडणारी क्षमता म्हणजे अफोर्डेबल एनर्जी, विश्वासार्हता आणि ऊर्जेची उपलब्धता आणि स्थिर ऊर्जा बाजारपेठ सुनिश्चित करण्यासाठी भारत अमेरिका सहकार्याचं महत्त्व जे आहे तर इथं त्यांनी ते अधोरेखित केल्याचं आपल्याला दिसतंय, बरोबर. हे सगळं होत असताना दोन्ही नेत्यांनी अमेरिका भारत 123 नागरी अणुकरार पूर्णपणे साकार करण्याची वचनबद्धता जाहीर केलेली आहे. ओके, आता हा जो करार होता अणुकरार, तो दिवंगत पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळात झालेला होता. मोठ्या प्रमाणात स्थानिकीकरण आणि शक्य तंत्रज्ञान हस्तांतराद्वारे भारतात अमेरिकेने डिझाईन केलेले अणुभट्टे बांधण्यासाठी एकत्र काम करणाऱ्या योजनासह पुढे जात आहे. अणुभट्ट्यासाठी अणुऊर्जा कायदा आणि अणुभट्ट्यासाठी नागरी दायित्व कायदा that is CLNDAमध्ये सुधारणा करण्यासाठी भारत सरकारने अलीकडेच केलेल्या अर्थसंकल्पीय घोषणेचे दोन्ही बाजूने स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि आत्ता अमेरिका त्यांनी डेव्हलप केलेल्या अणुभट्ट्या ज्या आहेत तर त्या भारतात उभारणार आहे. त्याच्यानंतरचं पुढचं प्रकरण आहे तंत्रज्ञान आणि नवोपक्रम, टेक्नॉलॉजी अँड इनोव्हेशन. दोन्ही नेत्यांनी भारत अमेरिका ट्रस्ट हा उपक्रम सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. आता ट्रस्ट काय? स्ट्रॅटेजिक टेक्नॉलॉजीचा वापर करून संबंधांचे रूपांतर, that is trust. Okay, Bharat America trust हा जो उपक्रम आहे तर तो संरक्षण, कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर, क्वांटम, बायोटेक्नॉलॉजी, ऊर्जा आणि अवकाश यासारख्या क्षेत्रामध्ये महत्त्वाच्या आणि उद्योन्मुख तंत्रज्ञानाच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार ते सरकार म्हणजे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट शैक्षणिक आणि खाजगी क्षेत्रातील सहकार्याला उत्प्रेरित करेल आणि तंत्रज्ञान विक्रेत्यांच्या वापराला प्रोत्साहन देईल आणि संवेदनशील तंत्रज्ञानाचं संरक्षण करेल, अशी खात्री जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. म्हणजे गव्हर्नमेंट टू गव्हर्नमेंट आणि एज्युकेशनल टू प्रायव्हेट असं सहकार्य जे आहे तर ते ट्रस्ट या उपक्रमांतर्गत करण्याचा मानस जो आहे तर तो दोन्ही देशांनी व्यक्त केलेला आहे. या ट्रस्ट उपक्रमाचा एक मध्यवर्ती आधारस्तंभ म्हणून या दोन्ही देशांच्या नेत्यांनी अमेरिका आणि भारतीय खाजगी उद्योगांसोबत काम करून वर्षाच्या अखेरीस आर्टिफिशियल इंटेलिजन्स पायाभूत सुविधांना गती देण्यासाठी भारत अमेरिका रोडमॅप पुढे नेण्याचं वचन आहे तर ते इथं तुम्हाला दिल्याचं दिसतंय. ओके, ट्रस्ट उपक्रम जो आहे तर तो एनर्जी, टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशनशी संबंधित आहे. त्याच्यानंतर दोन्ही नेत्यांनी इंडस इनोव्हेशनच्या लॉन्चची घोषणा केलेली आहे. इंडस इनोव्हेशन जो यशस्वी इंडस एक्स प्लॅटफॉर्मच्या आधारे तयार केलेला एक नवीन इनोव्हेशन ब्रिज आहे जो भारत अमेरिका उद्योग आणि शैक्षणिक भागीदारी वाढवेल.
आणि अवकाश, ऊर्जा, इतर उद्योन्मुख तंत्रज्ञानात गुंतवणुकीला चालना देईल, की जेणेकरून अमेरिका आणि भारताचे नाविन्यपूर्ण नेतृत्व टिकवून ठेवता येईल आणि 21व्या शतकाच्या गरजा त्याच्या माध्यमातून पूर्ण करता येतील. याशिवाय हे जे संबंध आहेत, सैन्य दलासाठी महत्त्वपूर्ण क्षमता निर्माण करण्यासाठी अमेरिका आणि भारतीय संरक्षण कंपन्या, गुंतवणूकदार आणि विद्यापीठांमध्ये भागीदारी सुलभ करणाऱ्या इंडस एक्स ओके उपक्रमाप्रती त्यांच्या वचनबद्धतेला नेत्यांनी पुन्हा दृढ केलं आहे आणि 2025मध्ये पुढील शिखर परिषदेचं सुद्धा स्वागत केलेलं आहे. ओके, याशिवाय ट्रस्ट इनिशिएटिव्हचा भाग म्हणून सेमीकंडक्टर, महत्त्वपूर्ण खनिजे, प्रगत साहित्य आणि औषधांसह विश्वासार्ह आणि लवचिक पुरवठा साखळी तयार करण्यासाठी नेत्यांनी वचनबद्धता दर्शवल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ओके, समजलं इथपर्यंत? दोन्ही बाजूने 2025 हे वर्ष जे आहे अमेरिका भारत नागरी अंतराळ सहकार्यासाठी एक अग्रगण्य वर्ष म्हणून त्याचं वर्णन केलेलं आहे, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर IS international space station पहिल्या भारतीय अंतराळवीराला उतरवण्यासाठी एक्झॉमद्वारे नासा इस्रोच्या प्रयत्नांची योजना आणि दुहेरी रडार वापरून पृथ्वीच्या पृष्ठभागावरील बदलांचं पद्धतशीरपणे नकाशे तयार करण्यासाठी संयुक्त निसार मोहिमेचं लवकरच प्रक्षेपण करण्याची समावेश जो आहे तर या 2025च्या या भेटीत करण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. बरोबर. या सगळ्या गोष्टी इथं तुम्हाला मी डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. बहुपक्षीय सहकार्य झालेलं आहे. दोन्ही बाजूंनी पुन्हा एकदा पुष्टी केलेली आहे की अमेरिका आणि भारत यांच्यातील घनिष्ठ भागीदारी ही मुक्त, खुल्या, शांत आणि समृद्ध इंडो पॅसिफिक प्रदेशासाठी केंद्रस्थानी असल्याचं आपल्याला दिसतंय. इंडो पॅसिफिकमध्ये भारताचं महत्त्व जे आहे तर ते तुम्हाला सध्या वाढत असल्याचं दिसतंय. याशिवाय क्वाडची जी परिषद आहे तर ती दिल्ली येथे होणार आहे. तर राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं दिल्लीत स्वागत करण्यासाठी नरेंद्र मोदी अतिशय उत्सुक असल्याचं त्यांनी इथं मनोदय व्यक्त केल्याचं आपल्याला दिसतंय. बरोबर, समजतंय का इथपर्यंत? याशिवाय हिंद महासागरात अधिक कनेक्टिव्हिटीला पाठिंबा देत नेत्यांनी मेटाच्या समुद्राखालील केबल प्रकल्पात अब्जावधी बहुवर्षीय गुंतवणुकीच्या घोषणेचे स्वागत केलेलं आहे. म्हणजे मेटा फेसबुकची कंपनी जी आहे तर एक समुद्राखालून केबल टाकणार आहे, तर याचं सुद्धा स्वागत केलेलं आहे. हा प्रकल्प यावर्षी सुरू होईल आणि अखेरीस 50,000 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचा असेल ही केबल टाकली जाणार आहे. हा प्रकल्प 5 खंडांना जोडेल आणि हिंद महासागर प्रदेश आणि त्यापलीकडे जागतिक डिजिटल महामार्ग मजबूत करेल. भारत विश्वासार्ह विक्रेत्यांचा वापर करून हिंदी महासागरातील समुद्राखालील केबलच्या देखभाल, दुरुस्ती, वित्तपुरवठ्यात गुंतवणूक करण्याचा मानस जो आहे तर तो भारताने व्यक्त केलेला आहे. ओके, हे एवढं सगळं केलेलं आहे. याशिवाय दहशतवादाशी संबंधित सुद्धा बोलणी झाल्याचं आपल्याला दिसतंय.
दहशतवादाच्या जागतिक धोक्याविरुद्ध लढा दिला पाहिजे आणि जगाच्या कानाकोपऱ्यातून दहशतवाद्यांची सुरक्षित ठिकाणे नष्ट केली पाहिजेत, अशी चर्चा या भेटीत झाल्याचे आपल्याला दिसते. 26/11 रोजी मुंबईत झालेला हल्ला आणि 26 ऑगस्ट 2021 रोजी अफगाणिस्तानमध्ये ॲबी गेटवर झालेला बॉम्बस्फोट यासारख्या घृणास्पद कृत्यांना रोखण्यासाठी अल कायदा, आयसिस, जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबा यासारख्या दहशतवादी गटांकडून होणाऱ्या दहशतवादी धोक्यांविरुद्ध सहकार्य मजबूत करण्यासाठी त्यांनी जे आहे तर ती वचनबद्धता दर्शवलेली आपल्याला दिसून येत आहे. लोकांमधील सहकार्य, पीपल्स कॉपरेशन. राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आणि पंतप्रधान मोदी यांनी दोन्ही देशांमधील जनतेशी संबंध वाढवण्याचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. या संदर्भात ते म्हणाले की 3 लाखाहून अधिक भारतीय विद्यार्थी समुदाय अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेत दरवर्षी 8 अब्ज डॉलरपेक्षा जास्त योगदान देतोय आणि अनेक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नोकऱ्या निर्माण करण्यास मदत करतोय. विद्यार्थी, संशोधक आणि कर्मचाऱ्यांच्या प्रतिभेचा प्रवाह आणि हालचालींच्या दोन्ही देशांना परस्पर फायदा झाला आहे, असंही या चर्चेमध्ये तुम्हाला मान्य करण्यात आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. दहशतवाद, ऊर्जा या सगळ्या गोष्टींवरती इथं तुम्हाला चर्चा झाल्याचं दिसते. अजून एक चर्चेचा विषय होता भेटवस्तूंची देवाणघेवाण. बघा, पहिल्यांदा ट्रम्पला भेटायच्या अगोदर मोदी एलॉन मस्क याला भेटले होते. पंतप्रधान मोदी आणि स्पेसएक्स कंपनीचे प्रमुख एलॉन मस्क यांच्यात झालेल्या भेटीवेळी मस्क यांनी मोदींना दिलेल्या भेटवस्तूंची चर्चा जी आहे तर ती सोशल मीडियावरती तुम्हाला झाल्याचं दिसते. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेल्या मस्क यांनी त्यांच्या स्पेसएक्स कंपनीच्या स्टारशिप या अवकाशयानाच्या 5व्या चाचणीवेळी वापरलेला उष्णतारोधी कवचाचा म्हणजे हीट शिल्डचा तुकडा मोदींना भेट म्हणून दिला आहे. त्याच्यावरती ऑक्टोबर 13, 2024 असं नमूद करण्यात आलेलं आहे किंवा असं कोरलेलं आहे. पृथ्वीवर परत येताना हवेबरोबरील घर्षणामुळे निर्माण होणाऱ्या प्रचंड उष्णतेपासून अवकाशयानाचा बचाव करण्यासाठी या कवचाचा वापर तिथं करण्यात आलेला होता. तर यावेळी मोदींनी मस्क यांच्या 3 मुलांना रवींद्रनाथ टागोर यांचं the crescent moon, R.K. Narayan यांच्या पुस्तकांचा संग्रह आणि पंडित विष्णू शर्मा यांचं पंचतंत्र ही पुस्तकं जी आहेत तर ती भेट दिलेली आहे. लक्षात ठेवा, ही पुस्तकं, हे लेखक हे लक्षात ठेवा, याच्यावरती प्रीला प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. रवींद्रनाथ टागोरांचं the crescent moon, R.K. Narayan यांच्या पुस्तकांचा संच आणि पंडित विष्णू वर्मा यांचं पंचतंत्र हे पुस्तक भेट दिलेलं आहे. पंडित विष्णू वर्मा यांचं पंचतंत्र आहे तर ते आर्ट अँड कल्चरमध्ये जाते. रवींद्रनाथ टागोरांचा संबंध मॉडर्न हिस्ट्रीशी येतोय, R.K. Narayan यांचा संबंध साहित्याशी येतोय. तर या अनुषंगानं प्री आणि मेन्स ओरिएंटेड तुम्ही तयारी करून ठेवा. याचबरोबर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मैत्री जगजाहीर आहे. या मैत्रीच्या आठवणी संकलित केलेलं our journey together हे कॉपीटेबल पुस्तक ट्रम्प यांनी मोदी यांना भेट दिलेलं आहे आणि हे पुस्तक सध्या विक्रीला उपलब्ध आहे. $100 एवढी त्याची किंमत आहे, कोणीही विकत घेऊ नका.
यावर त्यांनी श्रीयुत पंतप्रधान तुम्ही महान आहात असा संदेश लिहून स्वाक्षरी केलेली आहे. या 320 पानी पुस्तकात हाऊडी मोदी आणि नमस्ते ट्रम्प या कार्यक्रमामधील दुर्मिळ छायाचित्रे आवर जर्नी टुगेदरमध्ये आहेत. या कार्यक्रमामध्ये दोन्ही नेत्यांनी उघडपणे एकमेकांना पाठिंबा दर्शवलेला होता. ओके, our journey together हे पुस्तक डोनाल्ड ट्रम्प यांनी नरेंद्र मोदींना गिफ्ट केलेलं आहे. याशिवाय एक शब्दकोटी जी आहे तर ती चर्चेत आली होती, MAGA MIGA is equal to mega भागीदारी. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मेक अमेरिका ग्रेट अगेन म्हणजेच MAGA मागा धर्तीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी make India great again MIGA मिगाची घोषणा केलेलं आपल्याला दिसतंय. मागा आणि मिगा मिळून दोन्ही देशातील समृद्धीसाठी मेगा भागीदारी होईल अशी कोटी करून दोन्ही देशातील संबंध नव्या उंचीवरती जातील असं वक्तव्य ट्रम्प आणि मोदी यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत मोदींनी ही शब्दकोटी करून केल्याचं आपल्याला दिसतं. मागा म्हणजे make America great again, MIGA म्हणजे make India great again is equal to mega भागीदारी किंवा मेगा पार्टनरशिप असा जो उल्लेख आहे तर तो नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे. ओके, आलं लक्षात? तर अशा रीतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 1.5 दिवसाच्या अमेरिका दौऱ्याचं एकत्रितपणे विश्लेषण या लेक्चरमधून मी केलेलं आहे. ही संपूर्ण PDF तुम्हाला VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. ती PDF तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही माझ्यापर्यंत पोहोचवा. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.